रत्नागिरी- हातखंबा परिसरातील अवघड चढणीच्या रस्त्यावर कीटकनाशक वाहून नेणारा टँकर पलटला. अशा प्रकारच्या अपघाताचा या महिन्यातील तिसरा प्रकार असल्याची माहिती समोर येत आहे. वाहतूकदार आणि स्थानिक प्रशासनाची डोकेदुखी वाढवणाऱ्या या धोकादायक वळणावर पुन्हा एकदा भीषण अपघात घडला आहे. बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास कीटकनाशक वाहून नेणारा टँकर अचानक उलटा झाला. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक तपासानुसार ब्रेक फेल झाल्यानं चालकाचं नियंत्रण सुटलं आणि टँकर रस्त्याच्या कडेला जाऊन उलटा पडला. या वाहनात कीटकनाशकं असल्यानं दुर्घटनेची तीव्रता अधिक वाढण्याची शक्यता निर्माण झाली होती. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झालं. परिसरात रासायनिक द्रव्याच्या गळतीचा धोका असल्यानं अत्यंत दक्षतेनं टँकर बाजूला करण्याचं काम सुरू केलं. सुदैवानं मोठी जीवितहानी टळली असली तरी वारंवार होणाऱ्या या दुर्घटनांमुळे मार्गाच्या सुरक्षिततेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. स्थानिक नागरिकांकडून या वळणावर कायमस्वरूपी सुरक्षा उपाययोजना राबवण्याची मागणी यावेळी पुढे आली आहे.